Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री गुड मॉर्निंग बातमीपत्रात. सुरुवातीलाच बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भात. मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे आज सकाळी नऊ वाजता मुंबईकडे मार्गस्थ होणार आहेत. सव्वीस जानेवारी रोजी हा मोर्चा मुंबईकडे धडकणार असा आहे. आतापर्यंत सरकारनं त्यांची समजूत काढण्याचा अनेकदा प्रयत्न केले, मात्र जरांगे त्यांच्या मागणीवर ठाम आहेत. चोपन्न लाख कुणबी प्रमाणपत्र दिल्याशिवाय मी मागे हटणार नाही, अशी भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. किराणा व्यापाऱ्याला लुटल्यानंतर पकडल्या जाण्याच्या भीतीने दोन लुटारूंपैकी एकाने हवेत गोळीबार केला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अंधाधुंद गोळीबारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. ही थरारक घटना नागपुरातील कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बाब दीपसिंग नगर परिसरात घडली. गोळीबार करणारे अद्यापही मोकाटच आहेत. अयोध्येमध्ये बावीस जानेवारी रोजी राम मंदिरात श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. संपूर्ण देशात आनंदाचे आणि भक्तिमय वातावरण झाले आहे. मुंबईच्या दादर मार्केट येथील पानेरी साडी दुकानात रामाचा इतिहास साडीवर छापण्यात आलाय. तसेच या साड्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे चित्र देखील छापण्यात आले आहे. येणाऱ्या पिढीला श्रीरामाची काय संस्कृती आहे तसेच त्याबद्दलची अधिक माहिती या साडीच्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर या संकल्पनेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दुकानदार म्हणाले. बावीस जानेवारीला अयोध्यात राम मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. नवी मुंबईत दाम्पत्याला रामलल्लाची पूजा करण्याचा मान मिळाला आहे. नवी मुंबईतील कांबळे दाम्पत्य पंतप्रधान नरेंद्र मोदी सोबत पूजा करणार आहेत. अयोध्या नगरीतील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहण्याचा मान देशातील अकरा दाम्पत्यांना मिळाला आहे. त्यात नवी मुंबईतील कांबळे दाम्पत्याचा समावेश आहे. महाराष्ट्रातही बावीस जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून हा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना हाफ डे देण्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर राज्य सरकारकडून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सध्या संपूर्ण देशात राम मंदिराच्या उद्घाटनाचा उत्साह पाहायला मिळतो, त्यासाठीच राज्य सरकारकडून हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिरपूर तालुक्यात पोलिसांनी गुटखा कारवाई करत ट्रक चालकासह मोठ्या प्रमाणात गुटखा व मुद्देमाल हस्तगत केलाय. अकरा लाख सत्तर हजार रुपयांचा गुटखा व आठ लाख रुपये किमतीचे आयसर वाहन असा एकंदरीत एकोणीस लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी या कारवाई दरम्यान जप्त केलाय. ज्या वयात विद्यार्थी केवळ शालेय शिक्षण घेतात त्या वयात एका विद्यार्थ्याने स्वतःची संघर्षगाथा रॅप गीताद्वारे म्हटले व त्याचे व्हिडिओ चित्रीकरण करून समाज माध्यमांवर टाकले असून त्याच्या या संघर्षगाथेच्या रॅप सॉंगला चांगला प्रतिसाद मिळत असून त्याचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. ही संघर्षगाथा तथा रॅप गीताद्वारे म्हणणाऱ्या विद्यार्थ्याचे नाव संघर्ष अनिल खोब्रागडे असे आहे. तो लाखांदूर येथील जिल्हा परिषद हायस्कूल येथे दहाव्या वर्गात शिक्षण घेत आहे. विशेष म्हणजे संघर्ष हा तिसऱ्या वर्गात असताना त्याचे वडील वारले असता त्यानंतर आईने केलेला संघर्ष या रॅप सॉन्गमधून त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या संघर्ष त्याची आई सुरेखा व बहीण क्रांती असे तिघजण भागडी येथे राहतात. क्रांती ही लहान असून ही ती सहाव्या वर्गात गावातीलच एका खाजगी शाळेत शिक्षण घेत आहे. संघर्षाला शाळा शिकत असतानाच रॅप सॉन्ग लिहिण्याची सवय जडल्याने त्यांनी स्वतःच्या जीवनावर आधारित सदर रॅप सॉन्ग लिहिले व त्याचे चित्रीकरण केले आहे.
डोळा मी लई बेकार, माझा नादच सोडा. अरे तू बोलशील बारका, कमी नको समजू मी तुझ्या बापासारखा. आपला मानतो नाही ठेवत परका. पटेल चौदा ना तर बजला सरका. तू अशीर राजा बेटा आपल्या घरचा, नाद नको करू मी आहे तुझ्या पण वरचा. मी भागडीत वाचतो का लाखांदूर नाचतो. माझ्या होमिसच्या मॅटम कॉलवर पोहोचतोय का मुलीच्या नाही म्हणून माझ्या काळजात टोचतो. पैसे ना भावा मी फक्त युजत मोजतो. काय सोड. अरे तिसरी वेळेस माझा बाप गेला, लोकांनी कॉट केला. वाईट वेळेत कोणा फक्त नशिबाने साथ दिला. मी आणि माझी आई म्हणून हक्क साम्राज्य प्राप्त केला. चल, कारण मोठ्या लोकांसोबत आपलं उठणं बसणं अरे बंद करा. माझ्याबद्दल चौक धसणं. ज्या वयात पोरं ट्युशन लावत्यात त्या वयात मी चालू केलं रॅपिंगात घुसणं. आणि हिपहॉपची भूक मला बीटची ताण. दिसतो लहानपण कीर्तिमान, घरच्या अजून कितीक सहान. हेटर्स लोक तुम्ही फक्त बघतच राहा. इथं सुरुवात समोर माझी सक्सेस पाहान, माझी सक्सेस पाहान, माझी सक्सेस पाहान.
मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री आज ऑनलाईन बैठक घेणार आहेत. आज दुपारी तीन वाजता बैठकीला सुरुवात होणार आहे. वर्षा निवासस्थानी ही बैठक होणार आहे. दिवसाढवळ्या हत्या प्रकरणात मास्टरमाइंड विठ्ठल शेलारची पोलिसांनी धिंड काढली. पोलिसांनी खाक्या दाखवत गुन्हेगारीची दहशत कमी करण्यासाठी जिथे लहानाचा मोठा झाला त्याच राहत्या घराच्या परिसरातून त्याची धिंड काढली आहे. पिंपरीत धिंड काढल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. मराठा आरक्षणाच्या बाबतीत mothi batmi समोर येत असून तेवीस जानेवारीपासून मराठा समाजाचे सर्वेक्षण केले जाणार आहे. महाराष्ट्रात राज्य मागासवर्गीय आयोगाने याबाबत माहिती दिली आहे. तेवीस जानेवारीपासून सुरू होणारे हे सर्वेक्षण एकतीस जानेवारीपर्यंत संपवण्याच्या सूचना देखील राज्य मागासवर्गीय आयोगाच्या वतीने देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे महसूल विभागाअंतर्गत मराठा समाजाचे संपूर्णपणे सर्वेक्षण केले जाणार आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.